जय जिजाऊ जय शिवराय जय भीम आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उडालेली आहे अशाच वेळेस महाराष्ट्रामध्ये नवीन शक्ती जी या निवडणुकीला आजमावणार होती संघर्षोद्धा मनोज जरंगे पाटील यांच्या माध्यमातून परंतु जरांगे पाटलांनी काही कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आदेश दिला असला तरी पण संघर्षोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये काम मराठा आरक्षणासाठी केलेलं आहे अशा लोकांनी उम उमेदवारी कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामध्येच रॉकी बंगाळे या मोहोळ विधानसभेकरता उभे आहेत कालच त्यांनी संघर्षोद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली त्यांच्याशी चर्चा केली जरांगे पाटलांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला आहे अशाच वेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मराठा समाज असेल बौद्ध बांधव असतील त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल आणि शेतकरी असेल या सर्वांनी मिळून आता खऱ्या अर्थानं ज्या रॉकी बंगाळेनी मराठा समाजाच्या पाठीशी आंदोलनाच्या माध्यमातून उभा राहण्याचा निर्णय ज्यावेळेस विधानसभेला जरंगे पाटील उमेदवार देतील का नाही हे सुद्धा माहीत नव्हतं त्यावेळेसच त्यांनी पासून मराठा समाजासाठी काम करत होते आणि आज त्यांनी त्यांची उमेदवारी कायम ठेवलेली असताना मराठा समाज बांधवांनी सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे मोहोळमध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे नवीन चेहऱ्याला संधी मिळणं गरजेचं आहे की जो चेहरा स्वतःच्या हिमतीवरती काम करेल कोणाच्याही रिमोटवरती काम करणार नाही याचीसुद्धा काळजी या, या विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व मतदारांनी घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतं आहे रिमोटवर न चालणारा रॉकी बंगाळे हा या मोहोळ विधानसभेला आमदार मिळाल्याशिवाय राहणार नाही म्हणून येणाऱ्या वीस तारखेला रॉकी बंगाळेंच्या पाठीशी ऊस असलेला शेतकरी असं त्यांचं चिन्ह आहे त्या चिन्हाला या मोहोळ विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व जनता भरभरून मतदान करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि रक्की बंगाळे यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो हे माझं नशीब समजतो ज्या आनंददादा काशीदना जे आमचे मोठे बंधू आमचे गुरु आहेत ज्यांच्यामुळं मनोजदादा झारंगे पाटील हे जे संघर्ष योद्धे आहेत जे अख्ख्या भारताला त्यांची दखल घ्यावं लागली त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकलो माझं कार्य दोन हजार सतरापासून मी केलेले आंदोलन मोर्चे आंतरवाली तराटीत झालेला हल्ला त्याच्यानंतर मी केलेलं आंदोलन आणि सगळ्यांनी सोलापूर जिल्ह्याचं उपोषण माझ्या हातनं सोडवलं गेले सगळ्या केलेल्या गोष्टीची दखल दादानी मनोज दादापर्यंत पोचवली त्याच्यामुळे मी दादांच्या एवढा जवळ जाऊन पोचलो दोन चार दिवसाखाली काय झालं जे विरोधक होते त्यांच्या पायाखालची वाळू सरकली त्यांनी कोण म्हणला मला ह्यांचा पाठिंबा मला अंतरवाली सराटीतून पाठिंबा आहे मला मराठा समाजांचा पाठिंबा आहे हे कोणी काय बडबडत होतं जेव्हा ह्या गोष्टी मी वरपर्यंत कानावर घातल्या तेव्हा मला बोलवलं मी गेलो आणि दादानी मला बोलवून आशीर्वाद दिला आता मोहळ तू जिंकून यायचं तू हरणार नाही तू जिंकणार आहे तू जिंकून यायचं म्हणून मला आशीर्वाद दिला आणि मी या विरोधकांना सांगितलं जे तुम्ही दोन चार दिवस मराठा समाज बांधवांची जी तुम्ही दिशाभूल करत होता की मला पाठिंबा आहे मला पाठिंबा तर बंधून मला तुमच्या प्रेसच्या सगळ्या माध्यमातून त्यांना सांगायचं आव्हान आहे की जसं मी त्यांना भेटून आलो जसं मला तिथून प्रेम मिळालं जसं मला तिथून आशीर्वाद मिळाला मोळ मतदारसंघासाठी तसा त्यांनी आशीर्वाद घेऊन यावा मी माझी उमेदवारी मागे घेईन त्यांना जर आशीर्वाद मिळाला हे तिथं जाऊ बी शकत नाही तिथं पोचू बी शकत नाहीत त्यांना माहिती आहे कार्य कुणाचं आहे कोण राबलं आहे कोण पडलं आहे तर हे कार्य असंच माझं वाया झालं नाही मला आज अश्रू कोसळले माझ्या आनंददादामुळं आनंददादा हे माझे गुरु आहेत आज त्यांनी सगळं सोडून आज माझ्यासाठी एक प्रचार म्हणा किंवा सर्वांचा ज्या लोकांनी या अफवा केली तर ते दूर करण्यासाठी सगळ्यांना सांगण्यासाठी की दादांचा आशीर्वाद रॉकी आहे ना आपल्यासाठी लढणारा या विधानसभेमध्ये टेबल तुझा आपल्या आवाजाने असल्या मोठ्या आवाजाने लढणारा आणि मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी बदूनच मिळावं ह्या गोष्टीसाठी लढणारा हा रॉकी बंगाळे मला माझं स्वतःचं कौतुक करावं वाट असं वाटतं ज्या आनंददादा काशीदला अख्खा सोलापूर जिल्हा भेटायला जातो आहे ते आनंददादा काशीद आज माझ्यासाठी इथं उ उतरून मैदानात एक बाईट देतात दादा ही तुमच्यासाठी खूप साधी बाईट आहे तुम्ही रोज पत्रकार बंधू तुमच्या घरी आहेत सकाळी नऊला तुमच्या दारात असते तुमचे तुमचे बाईट घेतल्याशिवाय पारशीतल्या पत्रकार म्हणजे पुढे जात नाही एवढं तुम्हाला मानतेत सुद्धा पण आज तुम्ही इथं माझ्यासाठी यावं आणि आजच ऑफिसचं ओपनिंग केलं ऑफिसच्या ओपनिंगचे दादा तुम्ही फोटो बघा ह्या ऑफिसच्या ओपनिंग दिवशी आज तुम्ही यावं आणि मला आशीर्वाद द्यावा हे मी कधीही विसरणार नाही परत एकदा मराठा समाजातील सर्व बांधवांना सांगतो एक लहान भाऊ म्हणून तुमचा मुलगा म्हणून की मला आशीर्वाद द्या हा योद्धा खूप मोठा लढणार आहे फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्या मला तिथून आशीर्वाद मिळाला आहे तुमचा आशीर्वाद बी मला मिळणं गरजेचं आहे आपण ज्यावेळेस तेवीस तारखेला अख्खा महाराष्ट्र टी व्हीला महोळ विधानसभेचा निकाल बघेल त्यावेळेस हा जरांगे दादाचा मावळा शेतकरी चिन्ह घेऊन भरघोस विजयानं जिंकल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला शब्द देतो